राजकीय नकाशावरून का बाजूला गेलात, अंतर्मुख होऊन विचार करा. सुनील तटकरे यांच्या शेकाप नेत्यांना कान पिचक्या. बदलत्या भूमिकेवरून शेकापवर तटकरेंची टीका. सुनील तटकरे यांच्या शेकाप नेत्यांना कान पिचक्या देण्यात आल्या. बदलत्या भूमिकेवर शेकापवर तटकरेंची टीका करण्यात आली.
आणि या जिल्ह्यामध्ये नेहमीच दोनच पक्षामध्ये लढती झाली, काँग्रेस आणि शेतकरी कामगार. एक ना उलट आपल्या जिल्ह्याचा इतिहास एकदा दुसऱ्या वेळेला ते असं होत गेला आणि तुम्ही साहेबांतून बोलला गेला. आता त्या राजकीय नकाशातून तुम्ही का बाजूला गेला त्याचा पहिला एकदा तुम्ही विचार करा आणि मग आमचा तुम्ही विचार करायला लागा. एवढाच थोडासा इशारा त्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो.